काय बाबा, माणसं घरात असून का उपयोग नाही. एवढं मोठं डोकं दुखा लागलं तरी का उपयोग नाही. दाबणारे पण कोण नाही.
हे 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 हे. डोकं दुखा लागलं मग बसला डोक्याला हात लावून सकाळपासून.
कशाला हात लावून बसतोय? तुझ्यासाठी ते हात लावून बसणार ना. आमची जीवाला माहित काय होतं आणि काय नाही.
आणि जर हम तर म्हणत असतं तवा
तेव्हा तुमचंच काढणार होतो मी, आमचं काय बोलणार का?
हे दुखायला, हे बी दुखायला त्यासोबत.
हा, हीच धोका लागली. दाबती का?
दाबते की, या इकडं.
दाब, तेवढंच राहिले, दाब.
चढते
वर डोक्याला ताप आहे व्हायचंय.
दाबू का कस
नको नको, राहू दे, येते आमच्या आम्हाला दाबता. कसं दाबाय तसं दाबतो आम्ही.
हम्म.
बघ, ती पोरगी पण घाबरायला लागली तुला, असलं करायला लागली तू म्हणून.
आणायचं फुगा.
आहे ना. अरे दिदू, काय म्हणते मम्मा?
जा गाडी घ्यायचं जा.
काय लेकरावर पण लक्ष नाही, काय नाही तुझं.
कुठं लक्ष आहे मग?
आमच्या नवऱ्यावर तर लांबच हो.
हम्म, हम्म, हम्म.
लेकरावर तर राहावं लक्ष नाही राव.
हुशार आहे लय.
हुशार आहे म्हणून तर इदूळपर्यंत इथपर्यंत आलोय, नाहीतर कवाच.
गप्प बसायला पाहिलं का माहिती आहे, डोकं दाबायचं इथे, हा.
नको नको, दाबाच नाही माझं डोकं. तुक तुक तुक.
एकदा तर दाबूनच घेते की सगळं किर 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 करायला सगळं माझं झालं का डोकं कमी? तुला बघायचं नाही.
गपची बसायचं काय उगं डोकं खायला नाही.
<laughs> डोकं दुखायला म्हणून नाटक काय तर.
हा, नाटक आहे ते. दिदू, नाटक करतोय का मी? तू सांग.
हा मग.
उगं डोक्याला ताप आहे तुझी मम्मा.
पप्पा.
हम्म.
मग काय बघायचं काय असं डोकं दुखं ना, रात्रभर मोबाईल बघायचं आणि परत सकाळी माझं डोकं दुखायलंय.
हा, रात्रभर कोण मोबाईल बघते ना ते चांगलं सगळ्यांना माहिती आहे.
हम्म हम्म, गप्प बसा.
सांगाय करत नाही कोणाला.
आम्हाला सकाळी उठून काम करावं लागतं, झोपून जमत नसतंय रात्रभर मोबाईल बघायला.
हम्म. हम्म.
आणि डोकं त्याच्याने दुखत दुखत असते मोबाईल बघून मोबाईल बघून.
झोपून बघत हॉटस्पॉट मध्ये माझा 5G mobile आहे म्हणून अनलिमिटेड डेटा, अनलिमिटेडचा प्लॅन.
हा. अजून
त्याचा दररोज यूज किती? 10 GB, 12 GB, 15 GB असलं.
20-30 सांगा का?
हिस्ट्री माझ्याकडं, प्रूफ दाखवू शकतो मी, प्रूफ.
भाजी. लय स्ट्रेट तुमच्याकडं पटकन.
एवढा बॅलन्स मी एकटा खातोय काय?
तुम्ही एकटाच खाताय.
हा,
हा मग.
आम्हालाच गेम्स याडा.
गेमचं येड नाही, नुसतं मोबाईल बघायचं.
हम्म. ऐ तू आम्हाला येड आहे, दुसरं काय नाव तुमचं काय चुकी पण नाही, काय नाही.
आलो का चालू बघा.
एकतर इथं डोकं दुखा लागले, बरं नसले झाले आणि ह्यांचा काय भांडण चांगलं.
यांचं भांडण आता उकरून कोण काढलं भांडण, तुम्ही खरं सांगायचं.
आम्हीच काढलं, आमची चुकी. हात जोडून तुम्हाला तळमळीने सांगतो.
Thank you, thank you.
डोकं खाऊ नका बिना कामाचं.
डोकं दुखत असतं तर मोठा जोर निघाला नसता.